मित्रांनो, जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा जेवण करता करता आपल्या ताटातून काहीतरी खाली पडतं आणि बरेचसे लोक ताटातलं खाली पडलेलं ते उचलतात किंवा ताटात ठेवतात किंवा खाली पडलेलं उचलून खातात. मग ते जेवण असेल किंवा तुम्ही काहीही खात असाल, ताटामध्ये घेऊन ताटलीमध्ये घेऊन तुम्ही काहीही खात असाल, नाश्ता करत असाल, जेवण करत असाल, फरसाण, बिस्किट, फळं काही खात असाल, पण जर तुमच्या ताटातून ताटलीतून ते खाली पडलं, जमिनीवर पडलं, तर त्याला उचलून पुन्हा आपल्या ताटात ताटलीत ठेवायचं नाही किंवा पुन्हा ते उचलून खायचं नाही. तर हे असं का आणि का खाऊ नये असं सांगितलं जातं? तर मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल, तुम्ही केलं सुद्धा असेल किंवा तुम्ही ऐकलं असेल की जेवताना बरेचसे लोक एक घास पोळी, थोडीशी भाजी, थोडंसं वरण भात जेही आपण ताटात खात असतो ते थोडं थोडं साईडला जमिनीवर काढून ठेवतात. आता हे का काढून ठेवतात? तर बरेचसे लोक बोलतात की हे देवासाठी काढतात, पण ते देवासाठी नसतं, ते पितृसाठी, प्रेतांसाठी असतं. जे आपल्याकडे नाही, आपल्याला सोडून गेले आहेत, त्या पितृंसाठी, त्या प्रेतांसाठी असतं. कारण जमिनीवर देवांसाठी कधीच काढलं जात नाही. देवांसाठी एक वेगळा नैवेद्य देवाला दाखवला जातो. जमिनीवर काढलं जातं ते फक्त पितृंसाठी, पित्रांसाठी आणि प्रेतांसाठी काढलं जातं. म्हणून सांगितलं जातं की जे ताटातून खाली पडतं ते पितृ खातात, ते प्रेत खातात आणि म्हणून ते आपण उचलून खायचं नसतं. उलट ते खाली पडलेलं उचला आणि पुन्हा बाहेर जाऊन कुठेतरी साईडला कोपऱ्यात टाकून द्या, कोणाच्या पाय पडणार नाही. पण तुम्ही खाली पडलेलं उचलून तुमच्या ताटात ठेवू नका किंवा उचलून ते खाऊ नका. मग ते काहीही असेल, नाश्ता असेल, फळ असेल, बिस्किट असेल, फरसाण असेल, जेवण असेल, तुम्ही उचलून ताटात ठेवू नका, उचलून तुम्ही खाऊ नका. ते प्रेतांसाठी असतं, ते पितृंसाठी असतं. ते पडलं म्हणजे ते पितृंनी ग्रहण केलं, प्रेताने ग्रहण केलं अशी मान्यता आहे आणि ते अजिबात खायचं नसतं. तर आता तुम्हाला कळलं असेल की जेवणाच्या ताटातून खाली पडलेलं का खात नाही आणि का पुन्हा ताटात ठेवायचं नाही आणि का आपल्या घरात लहान मुलं असतात, ते पडलं की खातात, तर त्यांनाही खाऊ द्यायचं नाही. ही मान्यता आहे. विश्वास केला तर चांगलं, नाही केला तरी चांगलं. श्री स्वामी समर्थ.